एकदम खमंग आणि क्रिस्पी अळूवडी इथं बनवून तयार आहेत. अगदी साध्या प सोप्या पद्धतीनं इथं अळूवडी आपली बनवून तयार होती. कमीत कमी साहित्यामध्ये इथं अळूवडी आपली एकदम क्रिस्पी तयार होती. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्या त्या अगोदर चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी त्या अळूचे पानं एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर गावरान असेल तर तुम्ही गावरान घ्या. तर हे आहेत हायब्रेड, तर हे मी बाजारातून आणलेले आहे. तर हे इथं घेतलेले आहेत मी स्वच्छ धुवून. तर त्यानंतर इथं मी कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं, मोहरी एकदम सगळं एकदम कुटून मी घेतलेलं आहेत. आणि साईडलाच इथं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्या त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मी हळद घातलेले आहेत. आणि जे मी वाटण करून घेतलं होतं तर एकदम एकदम साध्या पद्धतीने इथं मी वाटण करून घेतलेलं आहे. तर एकदम घरच्या घरी जास्त काय मसाले घातलेले नाही किंवा जास्त काय पीठ पण घातलेलं नाही आहे. तर बरेच लोक ज्वारीचं पीठ घालतात किंवा तांदळाचं पीठ घालतात, तर बरंच पीठ घालतात. तर मी ते फक्त नॉर्मली बेसन पीठ घातलेलं आहे. आणि बघू शकता तर याला मी मस्तपैकी आता हलवून घेत आहे. तर एकदम थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर जास्त एकदम पाणी घाल हलवून घालून घ्यायचं पण नाही आहे, कारण की जे पातळ होण्याची शक्यता असते. तर बघू शकता अशा पद्धतीनं मी एवढी क हे ठेवायचं आहे पाण्याची, एवढं जाड जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे. तर जास्त पातळ पण करायचं नाही, इतकंच घट्ट ठेवायचं आहे. तर त्यानंतर दहा मिनटं ठेवायचे त्याला, निदान पाच मिनटं तरी ठेवायचे. आणि त्यानंतर जे आपले आळूचे पानं असतात की त्यावर या शिरा आलेल्या असतात अशा, म्हणजे जे द कडेचा भात असा घट्ट असतो तर त्याला लाटण्यानं मी अशा लाटून घेतल्या जेणेकरून ते नरम होतात. तर गावरान जे आळूचे पानं असतात त्यांना असं काही होत नसतं, पण जेव्हा हायब्रेड असतात तर त्यांना त्याच्या हे शिरा भरपूर अशा हे असतात. आणि जेव्हा आपण त्याला शिजवतो ना तर तेव्हा ते कच्चेच राहतात. त्यामुळे याला लाटण्याने आपल्याला याला बारीक करून घ्यायचे आहे. तर त्यानंतर असं पान ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्याला मस्तपैकी आपला जो आपण मसाला तयार केला होता बेसन पीठ घालून तर ते लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर दुसरं पान ठेवून त्याला पण असंच लावून घ्यायचं आहे. तर मी सगळ्या पानांचे शिरा काढून घेतलेल्या आहेत, तर त्यामुळं मग मी एकच पान दाखवला. आणि साईडनं पण आपल्याला पूर्ण दोन्ही साईडनं पण लावून घ्यायचं आहे. तर आळूची पानं बनवायची बऱ्याच अशा पद्धती आहे. तर ही पद्धत माझ्या मम्मीची आहे, तर माझी मम्मी अशीच बनवत होती, तर त्यामुळं मग मी पण अशीच बनवत आहे. तर आता बरेच लोक वेगवेगळ्या पद्धतीनं बनवतात, तर मी तर अशाच पद्धतीनं बनवत असते आणि एकदम मस्त होतं, सोपं पडतं आणि जास्त काही वेळ पण लागत नाही. आणि तुम्ही बघू शकता एकदम आपली मस्त इथं अळूवडी बनवून तयार आहेत. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या पानांना मसाला लावून घेतला आणि बघू शकता तुम्ही तर सगळ्या झालेल्या आहेत. तर खूप सारे पानं होते, तर मी डबल डबल पानं घातले आणि त्यानंतर मग एका चाळणीमध्ये ठेवून घेतलं आणि त्यावर पातेलं गरम ठेवलं, गॅस केला, गॅस पेटवला, त्यावर पातेलं ठेवलं आणि त्यानंतर ज्या चाळणीमध्ये आपण अळूवड्या ठेवल्या होत्या तर त्याला झाकण लावून अगदी दहा मिनटं अशा वाफलून घ्यायच्या आहेत.
तर दहा मिनिटांनी तुम्ही बघू शकता तर मस्त आपल्या अळूवडी वाफळून झालेल्या आहेत आणि एकदम मस्त आतपर्यंत पीठ शिज शिजलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती एकदम मस्त पद्धतीनं असं शिजलेलं आहे. ते एकदम दहा मिनिटच लागतात, जास्त काही वेळ लागत पण नाही. आणि दहा मिनिटाच्या नंतर त्याला परत थंड करण्यासाठी आपल्याला पाच दहा मिनिटं ठेवायचे आहे. तर इथं मी जास्त वेळ काय ठेवलाच नव्हता, थंड करतच पटकनच मी कट करून घेतला होता. आणि थंड झाल्याच नंतर बघू शकता तुम्ही असे या पद्धतीनं आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही अशा पण तळून घेऊ शकतात किंवा कट करून पण तळून घेऊ शकतात किंवा तुम्ही एका याच्यावाले दोनच तुकडे करू शकता. तर मी इथं छोट्या छोटे पीसमध्ये कट करत आहे, कारण की छोटे जे केले की ते तळले पण जातात व्यवस्थित आणि एकदम क्रिस्पी कुरकुरीत पण होतात. तर बघू शकता तुम्ही एकदम मस्त असं इझिली हे होत आहे आणि गरम असल्यामुळं थोडंसं हे होत आहे. तर एकदम थंड होऊन द्यायचे आहे. तर इथं मी पटकनच हे करून घेत होते आणि बघू शकता तर दुसरी पण दुसरी थोडीशी बऱ्यापैकी थंड झालेली होती आणि ती बघू शकता ती नॉर्मली मस्त इथं कट कट केल्या जात होती. आणि बघू शकता तुम्ही एकदम छान अशी आतमधून पण शिजलेली आहेत आणि राऊंड पण कसला गोल भारी झालेला आहे. बघू शकता तुम्ही एकदम तुकडे अजिबात झालेले नाही आहे, एकदम मस्त असं आपली इथं अळूवडी तयार होती. तर त्यानंतर मी इथं सगळ्या मस्त अळूवड्या तळून कापून घेतलेल्या आहेत आणि मी अगोदरच तेल तवा इथं गॅसवर ठेवलेला होता गरम करण्यासाठी. आणि त्यानंतर मी इथं एकदम दोन चमचा तेल इथं घालून घेतलेलं आहे आणि एकदम कमी तेल लागतं आपल्याला तळायला. तर जेव्हा आपण जास्त तेल घालतो आणि एकदम तळून घेतो तेव्हा त्या म्हणजे त्याची चव थोडीशी वेगळी लागते. पण ह्या पद्धतीने जर आपण वड्या केल्या तर अळूवड्या तर खूप छान अशी होती, एकदम क्रिस्पी पण होतात आणि कमी पण तेल वापरतात आणि जास्त ऑइली तर शरीरासाठी अजिबात चांगलं नसतं, घातक असतं. तर त्यामुळं असं एकदम कमी तेलामध्येच हे करून घ्यायचं. त्यानंतर वरनं थोडंसं पुन्हा तेल घालायचं आहे ते सगळ्या वड्या टाकून घेतल्याच्यानंतर. तर मी अगोदर थोड्या थोड्याच घालत आहे, कारण की एकदम असं टाकून घ्यायच्या नाही, तर त्यामुळं मी ते थोड्या थोड्याच घालते. आणि तुम्ही बघू शकता किती एकदम मस्त अशा क्रिस्पी होत आहे, जास्त तुकडे तर अजिबातच होत नाही, किती छान अशा मस्त तळल्या जातात ते कमी तेलामध्ये आणि एकदम मस्त अशा होत आहेत अळूवड्या आपल्या. आणि फायनली ते सगळ्या तळून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता किती एकदम मस्त बघताच तोंडाला पाणी सुटल अशा एकदम खमंग अशा आपल्या अळूवड्या इथं तयार आहेत. त्यानंतर मी ते सगळ्या पण काढून घेतल्या. तर बघू शकता तुम्ही किती मस्त भा तळल्या गेलेल्या आहेत आपल्या अळूवड्या.
मस्त झालेल्या आहेत अळूवड्या, बघू शकता. त्यानंतर राहिलेल्या ज्या बाकी राहिलेल्या आहेत आपल्या त्या पण इथे मी तळून टाकून घेत आहे. आणि बघू शकता तुम्ही ह्या पण मग मी इथं मस्त हे करून टाकलेल्या आहेत. तर अळूवडी पहिल्यापासून मला खूप आवडायचे आणि म्हणजे जेव्हा आम्ही मम्मीच्या घरी होतो तर तेव्हा पण खूप करायचो, कारण की आमच्या घरीच होते अळूचे पानं आणि त्यामुळं मग कंटिन्यू क करा करत होतो. आणि मम्मीच्या हातच्या तर मम्मी तर आमची खूप टेस्टी असे बनवत होती. आणि बघू शकता तुम्ही, तर एवढ्या तर मला काय मम्मीसारख्या बनवता येत नाही, पण मम्मीच्या थोड्याशा तर मी बनवू शकते. तर खूपच छान असे झालेले आहे. तर ही रेसिपी आमच्या मम्मीची आहे. तर आमची मम्मी सेम अशा पद्धतीनं बनवत होती. आणि तर इथं बघू शकता तुम्ही, मी दुसऱ्या पण आपल्या तळून झालेल्या आहेत आणि ज्या पहिल्या तळून घेतलेल्या होत्या त्या पण मी याच्यावर टाकून घेतल्या पुन्हा. आणि पुन्हा एकदम अगदी दोन मिनटं आपल्याला हे पण थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत, जेणेकरून एकदम क्रिस्पीपणा येतो. आणि दोन्ही पण सोबतच केल्याच्या नंतर मग खूप छान असा हे होतं. आणि फायनली तुम्ही बघू शकता तर मस्त सगळ्या आपल्या आळू अळूवड्या आपल्या इथं तयार आहेत. तर मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. आणि तुम्हाला इथं हात दिसत असेल मध्ये मध्ये, तर हात आब आबीच आहे, तर त्याला पण खूप आवडतं. तर म्हणत होता दे पटकन मला खायला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.